आपण पाहताय दैनिक संध्याचं Sandhya Live.
नमस्कार, आपण पाहताय Sandhya Live. मी आज आहे रांजणगाव या ठिकाणी आणि आपण शिरूर लोकसभा मतदारसंघाचा आढावा घेतोय. इथं आता मी रांजणगाव गणपतीपाशी काही भाविक भक्त जमलेले आहेत, त्यांना विचारणार आहे की कोणाची हवा आहे इथं, खासदार विद्यमान खासदार अमोल कोल्हे की शिवाजीदादा आढळराव पाटील? तर चला आपण जाणून घेऊया. काही इथं तरुण वर्ग आहे. दादा, कुठले तुम्ही? इथलेच का? इथलेच का?
नाही.
कुठले मग?
आम्ही गोंदिया.
हा?
गोंदिया, गोंदिया.
गोंदिया. इथलं कोण आहे? इथलं कोण आहे? शिरूरचं कोण आहे? हा, तुम्ही आहे शिरूरचे. तर आता काय कुणाची हवा इथं लोकसभेच्या इलेक्शनला?
इथं तर अमोल कोल्हे.
अमोल कोल्हे. काय तुतारी वाजणार यंदा?
100%.
100% तुतारी वाजणार. आणि विक्रेते आहेत. काय सांगाल दादा, आता शिरूर लोकसभा मतदारसंघाचं इलेक्शन आहे, कुणाची हवा आहे आपल्या या मतदारसंघात?
हवेचं काय, आता सध्या सगळीच एकत्र झाली तर काय कोणाचं काय सांगायचं, कोणाचं काय सांगायचं, सगळीच एकत्र झाले. मतदार करायचं करायचं कोणाला मतदार?
म्हणजे मतदार तुम्ही थोडक्यात संभ्रमात आहे.
मग काय आहे? म्हणजे वरचे गेले ते एकत्र झाले तर खालचे भांडत बसले, काय करायचं कोणी?
तर अशा काही प्रतिक्रिया येतात. दादा, तुझं मतदान कार्ड आलं का? तू इथला नाही का? बर. फुल विक्रेते आहेत. काय सांगाल दादा, आता कुणाची हवा आहे आपल्या शिरूर मतदारसंघात?
आपली सगळ्यात हवा अमोल कोल्हेंची हवा आहे.
परत खासदार म्हणून येतील?
येते ना, येणार ना.
सगळा तरुण वर्ग पाठीशी का?
आहे ना सगळ्या पाठीशी.
आणि आढळरावांबद्दल काय मत आहे?
आढळराव काय एवढं काय नाही, पण त्यांनी आपलं अमोल साहेबांनी आपल्यासाठी एवढे बैलगाडा चालू केलाय, सगळ्यांशी लढले, मग अमोल कोल्हेच पाहिजे ना आपल्याला परत.
तुम्हाला अमोल कोल्हेच पाहिजे. अशा काही तरुण वर्गाच्या प्रतिक्रिया आहेत.
कोणाला देऊ काय?
हा?
कोणाला देऊ?
कोणाला देऊ?
मग नाही ठरलं.
काय ठरलं नाही का तुमचं? कुणाची हवा आहे शिरूरमध्ये?
अजून काही नक्की नाही.
स्थानिक विक्रेते आहेत रांजणगाव मधून मी आढावा घेतोय. तर काय सांगाल काका की आता लोकसभेचं इलेक्शन सुरू झालेलं आहे, तुम्हाला काय वाटतंय तुमचा शिरूरचा खासदार कोण होईल?
शिरूरचा खासदार दोन्ही नेत्यांची सारखे संभावना वाटते आम्हाला.
दोघांचा प्रचार जोरदार आहे.
दोघांचा प्रचार जोरदार चालू आहे.
तुम्ही स्थानिक ग्रामस्थ कुणाला साथ देणार?
आमची स्थानिक ग्रामस्थ आम्ही आढळरावांना साथ देणार आहे.
आढळरावांना साथ देणार.
हो.
तर अशा काही आपल्याला समक्ष प्रतिक्रिया बघायला मिळतात. स्थानिक कसला व्यवसाय तुमचा? हे डेव्हलपरचा.
आमचा वर डेव्हलपरचा.
बर, काय सांगाल आता लोकसभेचं इलेक्शन सुरू झालंय, आढळराव पाटील आणि कोल्हे साहेब, तर कोण येईल तुमच्या मते, कुणाची हवा आहे?
आढळराव पाटलांचीच हवा आहे. जवळजवळ 3 ते 4 लाख मतांनी आढळराव पाटीलच येते.
बर, खासदार अमोल कोल्हेंचं काम काय?
ते लबाड आहेत. जसे निवडून आले तसे 5 वर्ष काय मतदारसंघात आम्हाला पण दिसले नाही. मी सोने सांगेगावचा उपसरपंच आहे, पण आमच्या गावात अजून एकदा पण आले नाही.
तुमच्या गावाला काय निधी वगैरे दिला नाही?
नाही दिलं, काहीच नाही दिलं निधी.
आता हे स्वतः उपसरपंच आहेत आणि यांनी प्रतिक्रिया दिली की खासदार आढळराव पाटील होतील आणि 3 लाखाच्या वरती लीडनी येतील.
तर अशा काही प्रतिक्रिया घेतोय आपण. लोकसभेचा रणसंग्राम आपण पाहतोय आणि आता शिरूर लोकसभेचा आढावा घेत असताना मी आता कारेश्वर मंदिराच्या बाहेर आहे. कारेगाव या ठिकाणी आपण काही सर्वसामान्य जे मतदार आहेत, नागरिक आहेत, त्यांना बोलतं करणार आहे आणि इथल्या प्रतिक्रिया जाणून घ्या. गाव फाट्यावरून मी आता आढावा घेतोय शिरूर लोकसभा मतदारसंघाचा आणि इथं काय तरुण जमलेले आहेत. काय सांगाल, आता यंदा कुणाला खासदार करायचं शिरूर मधून?
यंदा शिवाजीदादा आढळराव पाटील हे जे महायुतीचे उमेदवार आहेत त्यांना राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाच्या घड्याळाच्या चिन्हावर महायुती आणि मित्र पक्षांनी जी उमेदवारी दिलेली आहे, आम्ही सगळे तरुण मंडळ कारेगावचे आम्ही आढळराव पाटलांच्या बरोबर आहोत आणि यंदा आढळराव पाटलांना प्रचंड बहुमताने खासदार करायचं आहे.
अमोल कोल्हेंचं काय काम पसंत नाही आलं 5 वर्षाचं?
काम पसंत आलं नाही असं नाहीये, पण हा मतदारसंघ नामदार दिलीपरावजी वळसे पाटील साहेबांच्या विचारांचा आहे आणि कारेगाव ग्रामपंचायतमध्ये काम करत असताना माननीय नामदार दिलीपरावजी वळसे पाटील साहेब असतील, राज्याचे उपमुख्यमंत्री अजितदादा पवार साहेब असतील, यांच्या माध्यमातून वेळोवेळी आमच्या भागातील विकास आणि वेगवेगळा निधी उपलब्ध करून देण्यासाठी साहेबांनी त्यावेळेस मदत केलेली आहे. आणि साहेब सांगतील ते धोरण आणि साहेब बांधतील ते तोरण या अनुषंगाने राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाच्या महायुतीचा उमेदवार शिवाजीदादा आढळराव पाटील यांना आम्ही यावेळेस त्यांच्या पाठीमागे आहोत.
शिवाजी आढळराव दादा.
का बरं आढळराव दादा?
आम्ही खरं तर राष्ट्रवादी पक्षाच्या म्हणजे उमेदवाराला साथ देणार आहे, कारण का आमचं नेतृत्व जे आहे नामदार दिलीपराव वळसे पाटील साहेब यांच्या मार्गदर्शनाखाली या ठिकाणी आम्ही काम करत असतो आणि राष्ट्रवादी पक्षाने शिवाजी आढळराव दादांना उमेदवारीची संधी दिलेली आहे, म्हणून आम्ही राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचं काम करणार आहोत.
मंदिरापासून आपण आढावा घेतोय, काही तरुण वर्ग इथं माझ्यासमोर. काय सांगाल, यंदा लोकसभेला कुणाला संधी देणार, विद्यमान खासदार अमोल कोल्हे का शिवाजीदादा आढळराव पाटील?
शिवाजीदादा आढळराव पाटील.
का बरं?
तर आढळराव दादांबद्दल सांगायचं तर काय, आमच्या कारेगावकरांच्या पंचक्रोशीतल्या MIDCत बऱ्याच जमिनी गेलेल्या आहेत आणि खास करून कारेगावची जमीन जास्त गेलेली आहे आणि काय MIDC कडून आम्हाला काही स्वरूपात परतावा मिळाला, पण वाढीव परताव्याची मागणी आमची होती तर ती आम्हाला लवकर मिळाली नाही. पण आढळराव दादांनी पुढाकार घेऊन तो विषय लवकर मार्गी लावला आणि उद्योगमंत्र्यांबरोबर एक मीटिंग लावून तो आमचा विषय फायनल करून दिला आणि अंतिम टप्प्यात आमचा तो विषय आलेला आहे आणि लवकरच आम्हाला पैसे त्याचे मिळतील आणि मोदी साहेबांच्या नेतृत्वाखाली ते काम करणार आहेत, त्याच्यामुळे आम्हाला हा आढळराव दादांनाच मदत करायची आहे.
तर या कारेगाव मधून आपण अशा संमिश्र प्रतिक्रिया बघतोय. हे जनमत आपण लवकरच आपल्याला मतदान रूपी शेवटी बघायला मिळणार.
महाराष्ट्र तसेच पुणे जिल्ह्यातील महत्त्वाच्या बातम्या पाहण्यासाठी Sandhya Live news चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.